तुम्ही उसाला तोड घेताय आणि काही अ, महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. उसाला तोड गडबड करून बरेच लोक घेत असतात. पहिला मुद्दा आहे म्हणजे उसाचं वय परिपूर्ण झालं आहे का बघा. दुसरी गोष्ट आहे की ऊस तोडण्यापूर्वी आपल्याला एकवीस दिवस त्या फळात पाणी दिलं गेलं नाही पाहिजे, एकवीस दिवस ते एक महिना. आता चौथी गोष्ट अशी आहे की तुम्ही जर लवकर तोड घेतली, म्हणजे परिपूर्ण वय झालेलं नाही ऊसाचं आणि लवकर तोड घेतली आणि पाऊस पडताना जरी तोड घेतली, आता यावर्षी तर बऱ्याच ठिकाणी ऊसांची वाढ बरोबर झालेली नाही, पण जर तोड तुम्ही चुकून घेतली तर त्याचे लॉसेस काय होतात बघा तुम्हाला सांगतो मी. जर तुम्ही पावसात जर तोड घेतली तर तुमच्या ऊसाचं वजन हे घटलं गेलेलं असते, म्हणजे घटत असते, त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण हे कमी असतं. आता परिपूर्ण ऊस त्याचं वय बारा ते चौदा पाहिजे आणि चौदा महिन्यापर्यंत जरी तुम्ही तोडला तर चालतोय. आणि दुसरी गोष्ट, ज्या अर्ली व्हरायटी येतात त्या कमीत कमी बारा महिने ते तेरा महिन्याच्या दरम्यान तुटल्या पाहिजेत. आता पहिली गोष्ट तुम्हाला सांगणार आहे मी, कमीत कमी चौदा पानं ही ॲक्टिव्ह असतात, बारा ते चौदा पानं असतात. आता तुम्हाला दाखवतो मोजून मी. अहो का इथं हे दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, ही तेरा पानं. आता हे चुकले समजा, बारा ते तेरा पानं ॲक्टिव्ह असताना आपल्या ऊसाला तोड घ्यायची नाही. ह्याचं कारण असं आहे की तुम्ही ह्याला पाणी दिलेलं आहे. आता त्याच्यात कसं आहे काय तुम्हाला सांगतो मी, तोड केव्हा घ्यायची, जर पाणी आपण एकवीस दिवस जर तोडलं उसाला, बघा मी काय म्हणतो, एकवीस दिवस जर पाणी तुम्ही तोडलं तर काय होतंय की वरची चारच पानं ओलसर म्हणजे हिरवीगार राहतात आणि ही पानं सुकली असली सुकली गेलेली असली पाहिजे, तरच तुम्हाला ह्या ऊसाचं वजन हे व्यवस्थित मिळणार आहे. जर तुम्ही गडबड करून जर तुम्ही जर ऊस तोडला तर खोडकीमधनं एक पांढरट द्रव असा उतू जातो, त्याच्यामुळे ती साखर जमिनीत असती आणि ती बुडक्यातनं खाली अशी उतू गेलेली तुम्हाला दिसते आणि त्याचं बुरशीत रूपांतर होतं साखरेचं. आणि तिथं ऊस खोडकीचा जो खोड खोडवा जर तुम्ही ठेवणार असाल तर ती खोडकी बरोबर इन्फेक्शन वाढल्यामुळं उगवत नाही आणि ती जी उतवलेली खोडकी आहे ती अशी म्हणजे तिथं इन्फेक्शन वाढून बुरशीचं इन्फेक्शन वाढून मग ती खोडवं अतिशय चांगल्या पद्धतीने जे फुटणार आहे ते अजिबात फुटत नाही. हा एक पहिला तुमचा लॉस होणार आहे, म्हणजे खोडव्याचा लॉस होतोच. दुसरी गोष्ट, तुमचं वजन घटणार आहे इथं, कारण साखरेचं प्रमाण ह्यात कमी असतं. सर्व पानामधली साखर जोपर्यंत ह्या ऊसामध्ये उतरत नाही, ही चार पानं जोपर्यंत हिरवी येतात बाकी सर्व पानाशी सुकलेली दिसली पाहिजे साधारण बघा. म्हणून आपल्याला एक महिना ते एकवीस दिवस आपण पाणी फडात दिलं नाही गेलं पाहिजे. बरेच लोक असे करतात की तोड येणार नाही आठ दिवसात तर मग लगेच पाणी पाजून घेतात. एक तर वावराचा आपला लॉस होतो, ट्रॅक्टर डबल लावावा लागतो, जे सी बीने टेलर बाहेर काढावं लागतात. पाणी दिलं म्हणून वजन वाढत नाही, खरं पाण्याचं वजन नाहीच मुळात ऊसाला. ऊसाला रिकव्हरी रिकव्हरी म्हणजे साखरेचं प्रमाण जेवढं ऊसात जास्त असेल तेवढा आपल्याला ऊस आवरेज देतो. म्हणून कमीत कमी तोड घेण्यापूर्वी की आपल्या फडात कमीत कमी एकवीस दिवस हे पाणी दिलं गेलं नाही पाहिजे. म्हणजे वरची चौदा पानापैकी जर तुमची चार पानं हिरवी राहू द्या, बाकीची पानं ही सुकली दिसलेली पाहिजेत आणि मग तरच तोड घ्या तुम्ही.
याचा तुम्हाला टनेजला पण फरक पडणार आहे. चौथी गोष्ट अशी आहे की बरेच लोक म्हणतात की वॉटरशीट. आता तुम्हाला वॉटरशीट दावतो मी. आता तुमचे तुमचं म्हणणं असेल की बाबा इथं ऊस दिसतोय तुम्हाला बघा, हा हा ऊस दिसतोय बघा तुम्हाला, हा ऊस दिसतोय, जार दिसतोय तुम्हाला, बरोबर आहे का? हा ऊस हा वॉटरशीट आहे. वॉटरशीट म्हणजे पाण्या पानकोंब म्हणतात याला. हा बघा, हा हा दिसतोय, हा पानकोंब आहे. ह्या पानकोंबाचा अवरेज तुम्हाला मिळत नाही, जारीला भरपूर दिसतोय हो. मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं की मागच्या व्हिडिओमध्ये की मोठी भरणी करताना जोपर्यंत तुमच्या दहा फुटामध्ये पंचेचाळीस ते पन्नास ऊस जोपर्यंत भरत नाहीत एकसारखे उंचीचे वयाचे, तोपर्यंत मोठी भरणी करू नका. बऱ्याच वेळा काय म्हणतात की लोक चार पाच आहेत ना चांगले, मग मोठी भरणी केल्यानंतर मोठं कोंब निघतं, त्याचं वय एक समान होत नाही. जर तुमचे दहा ऊस समान उंचीचे असतील एका बेटामध्ये आणि समजा जर साडेचार हजार रुपये बसले असतील तर पंचेचाळीस हजार ऊस तुमच्या एकरामध्ये असतात. मग जे मागणं जे कोंब येतात ते वॉटरशूट असतात. त्यामुळे तुम्हाला वाटतं की जाडीला भरपूर दिसतोय. आता हे जी जाडी किती आहे बघा, किती मोठा जाड दिसतोय बघा, ह्या ह्याच्यात पण मावत नाही माझा ऊस, पण हे नुसतं पानकोंब म्हणतात, त्याला वॉटरशूट पण म्हणतात. त्यामुळे हा ऊस तुम्हाला वजन नाही देत, हा तुम्हाला वजन ऊस देत नाही. त्यामुळे तुम्ही ह्याच्या भरोशावर जाऊ नका. सुरुवातीलाच भरणी करताना दहा ऊस हे महत्त्वाचे आहेत आणि दहा फुटामध्ये पंचेचाळीस ऊस भरले तुमचे एकरी पंचेचाळीस हजार ऊस भरतात आणि समान उंचीचे समान वयाचे. म्हणजे आता तुम्ही तुम्हाला मी एक सांगतो की हा जर ऊस तोडला, तुम्ही जर खायला गेला तर तुम्हाला गोड लागणार नाही. आता हा ऊस मात्र तुम्हाला भरपूर गोड लागेल. हा जुना ऊस आहे बघा, हा मात्र गोड लागत नाही. म्हणजे तुमचा एक गैरसमज मी आत्ताच दूर करतो, पान कोंबाचं हे वजन नसतं किंवा जे उशिरा कोंब मागणं सुटतात किंवा भर भरणी केल्यानंतर जो कोंब येतो मागणं त्यात साखरेचं प्रमाण कमी असतं, म्हणून तुम्हाला ऑन अँड ॲव्हरेज बरोबर मिळत नाही. म्हणून बेटामध्ये ठेवतानाच तिथं संख्या नियंत्रण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि दहा ऊसच ठेवून मगच मोठी भरणी करणं आहे. जोपर्यंत तुम्हाला दहा फुटामध्ये पंचेचाळीस ऊस जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत मोठी भरणी करायची नाही. म्हणजे एकाच उंचीचे, एकाच वयाचे, एकाच हे जे ऊस तयार होतात आणि तुम्हाला ऑन अँड ॲव्हरेज आणि त्या बेटातला कुठला बी ऊस खायला तर तुम्हाला गोड लागणार. आता कसं होतंय की जर तुम्ही संख्या नियोजन व्यवस्थित नाही केलं मोठ्या भरणीच्या वेळेला तर तुम्हाला एका बेटातले ऊस तुम्ही प्रत्येक खाऊन बघा, तुम्हाला प्रत्येक ऊसाची टेस्ट ही वेगवेगळी लागेल. म्हणून हे नियोजन करणं गरजेचं आहे. तुम्ही गडबड करू नका. ऊसाच्या वाढी ह्या वातावरणात, या वर्षीच्या वातावरणात बऱ्यापैकी झालेली नाही बरोबर, त्यामुळं तोडी घेताना काळजीपूर्वक घ्या. आपल्या ऊसाचं वय परिपूर्ण झालं का, कांड्याची संख्या अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, सत्तावीस काही जणांची झाल्या का खात्री करा. पस्तीस अडतीसपर्यंत पण पाहिजेत काही काही लोकांच्या अडचणीच्या ह्याच्या त्याच्या त्याच्या त्या पावसाच्या निगेवर राहणार आहे. हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि मगच तोड घ्यायला सुरुवात करा. पावसात कुणीही तोड घेऊ नका. आणि थंडी पडल्यानंतर जुन्या लोकांची म्हण आहे बघा, थंडी पडल्यानंतर एक ॲव्हरेज मिळतं. थंडीमध्ये अन्न प्रक्रिया पूर्ण थांबते आणि पूर्ण ऊसात साखर ही साठून राहते आणि टेम्परेचर अठरा डिग्री दरम्यान रात्री जर असेल तर तुम्हाला त्या पिरियडमधला ऊस तुटलेला सरासरी बऱ्यापैकी ॲव्हरेज देत असतो. हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवा आणि मगच तुमच्या ऊसाच्या तोडीचं नियोजन तुम्ही करा पाहिजे करायला शिका. बऱ्याच गैरसमज दूर आहेत, गैरसमज लोकांनी दूर करा की पाणी दिल्यानं ऊसाचं वजन मिळतं, अजिबात नाही. उलट पाणी दिल्यानंतर ऊसाचं वजन घटतं, हे लक्षात ठेवा. म्हणून तोड घेण्यापूर्वी एकवीस दिवस आपण पाणी दिलं नाही पाहिजे फळात.